विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती जयंती समितीच्या अध्यक्षपदी दशरथ कसबे यांची एकमताने निवड करण्यात आली.
फॉरेस्ट भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशालेमध्ये सोलापूर शहरातील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदासाठी बैठक घेण्यात आली. यावेळी डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांची एकमतानं अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी राजाभाऊ सरवदे, सुभानजी बनसोडे, राहुल सरवदे, राजाभाऊ इंगळे, नगरसेवक रवी गायकवाड, नगरसेवक प्रवीण निकाळजे, नगरसेवक आनंद चंदनशिवे, सुबोध वाघमोडे, बाळासाहेब वाघमारे, श्रीशैल गायकवाड, रिपाईचे अजित गायकवाड, नगरसेवक नारायण बनसोडे, बाप्पा बाबरे, पिंटू ढावरे, रॉकी बंगाळे, कामगार नेते संतोष जानराव, पप्पू गायकवाड, मल्लप्पा शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत एकमतानं निवड करण्यात आलेले नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष दशरथ कसबे, कार्याध्यक्ष श्याम धुरी, खजिनदार किशोर गायकवाड, सेक्रेटरी रसूल पठाण, सचिव यशपाल सोनकांबळे.
विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे अठ्ठावीसावी जयंती साजरी करत असताना सोलापूर मध्यवर्ती जयंतीच्या वतीने व विश्वस्त समितीच्या वतीने मला अध्यक्षपद एकमताने निवड झाल्याबद्दल मी सर्व भीमसैनिकांचा मनापासून आभार मानतो. आणि जो माझ्यावर विश्वास त्या भीमसैनिकाने व मध्यवर्ती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे जबाबदारी टाकली ती मी अतिशय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे अठ्ठावीस जयंती शांततेत व आनंदाने साजरी करून सोलापुरामध्ये जे आता लोकसभेचं वारा आहे व आचारसंहिता आहे, आचारसंहितेचं भान ठेवून सोलापूर शहरातील सगळ्या मंडळाला की आचारसंहिता व कुठल्याही कायद्याचा भंग न होता विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकर जयंती अतिशय जोराने आणि जोमाने साजरी करावे. पण ही जयंती साजरी करत असताना कुठल्याही आचारसंहितेचा भंग होऊ नये ही मी या भीमसैनिकांना विनंती करणार.
माझी सेक्रेटरी पद निवड केल्याबद्दल मी सर्व भीमसैनिकाचा आणि ज्येष्ठांचा आणि समाज बांधवाचा मी मनापासून आभार मानतो. ज्या पद्धतीने दोन हजार अठरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्तीचे अध्यक्ष समाज बांधव निवड केली होती, त्या स- पद्धतीने या बाबासाहेबांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त आमचे नूतन अध्यक्ष मान्य दशरथ भाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली एक चांगली जयंती आम्ही नक्कीच साजरी करू आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही नक्कीच काम करू. मी पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो.